भुलेश्वर मंदिरात हॅपी ग्रुपच्या वतीनं तीन हजारहून अधिक भाविकांना श्रावणी सोमवार निमित्त खिचडी प्रसादाचे वाटप. हवेली तालुक्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या हॅपी ग्रुपच्या वतीनं भुलेश्वर येथील भुलेश्वर मंदिरात चौथा श्रावणी सोमवार निमित्त तीन हजारहून अधिक भाविकांना खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. हॅपी ग्रुपच्या वतीनं नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. त्यामध्ये कोरोना काळातील अन्नदान, हॉस्पिटल तसेच औषधांची मदत असेल किंवा सांगली, कोल्हापूर येथील पूरग्रस्तांना केलेली मदत, अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप असेल किंवा ग्रुपमधील सदस्यांच्या बहिणीच्या लग्नात मदत, तसेच ग्रुपमधील मृत सदस्य मित्रांच्या मुलांच्या नावे आर्थिक मदत अशी अनेक सामाजिक कार्य नेहमीच ग्रुपच्या माध्यमातून सुरू असतात. अशा अनेक सामाजिक कार्यामुळे हॅपी ग्रुपचे सर्वत्र कौतुकही केलं जाते. यावेळीही हॅपी ग्रुपच्या वतीनं श्रावणी सोमवार निमित्त भुलेश्वर मंदिरात तीन हजारहून अधिक भाविकांना खिचडी प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रुपचे भाऊसाहेब चौधरी, दिलीप शितोळे, राहुल काकडे, संदीप गायकवाड, महादेव कांचन, संजय चौधरी, निलेश जाधव, सागर निगडे, संकेत वाघ, राजाभाऊ मस्के, चंद्रकांत गिराम, सुहास पवार, गोरखकड, शुभम भैया काळे, रवी पवार तसेच हॅपी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.